नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, कृषी विथ ऋषी या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे संभाजी पाडेकर या शेतकऱ्याच्या कांदा पिकाच्या प्लॉटवरती. या कांदा उत्पादक शेतकऱ्याने त्यांचं जवळपास अडीच एकरमध्ये एक तीस टनापर्यंत उत्पादन घेतले. ते कसं घेतले याचं संपूर्ण व्यवस्थापन म्हणजे कांदा रोप टाकण्यापासून तर मार्केटला कांदा नेईपर्यंत कसं व्यवस्थापन होतं याची संपूर्ण माहिती आज आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर कृषी विथ ऋषी या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहे संभाजी पाडेकर यांच्या कांदा पिकाच्या प्लॉटवरती, ज्यांनी कांदा पिकामध्ये जे पावसाळी कांदा असतो लाल कांदा, त्याच्यामध्ये एक विक्रमी उत्पादन घेतले. आज आपण त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब, तुमचं आपल्या प्रेक्षकांना परिचय करून द्या थोडक्यात.
नमस्कार. संभाजी किसन पाडेकर, मुक्काम पोस्ट संतवाडी, आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हम्म. ओके, तर आपण हा कांदा म्हणजे सुरुवातीला रोप घरचंच होतं का आपलं?
हो.
रोप कधी टाकलं होतं कांद्याचं?
आपण पंधरा जुलैच्या नंतर.
पंधरा जुलै नंतर टाकलेलं.
हं.
साधारणतः अडीच एकर क्षेत्रासाठी कितीला टाकलेलं आपण?
आठ किलो टाकलं होतं.
आठ किलो.
हं.
ओके, त्याच्यामध्ये पूर्ण अडीच एकर क्षेत्र आपलं लागलेलं.
लागले आठ किलोमध्ये.
ओके, आता आपण बऱ्याच ठिकाणी पाहायचं कांद्याचं रोप जे होतं त्याला पिळाची समस्या जास्त असायची, मग त्या संदर्भात तुम्हाला काही ती समस्या जाणवली का?
हं. हो, हो. जा अ, मरीची थोडी समस्या जाणवली होती.
तर सर तुम्ही आपलं कांद्याच्या रोपवाटिकेसाठी खतांचं आणि औषधांचं नियोजन कशा पद्धतीने केलं?
हं. आपण पहिल्यांदा ट्रॅक अ, ट्रायकोडर्मा, अ, सोडो आणि सेलिओ या- यांचा वापर केला होता.
हम्म. हा, यांचा वापर केला. मग त्याच्यानंतर आता बऱ्यापैकी आम्ही प्लॉट व्हिजिट करायचं तर कांदा पीक कांद्याच्या रोपाला पीळ कांद्याचं पीळ पडतं, त्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होता, मग त्यासाठी तुम्ही काय केलं का?
हं. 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 आपण ते दमन कंपनीचं एक्सवॉस आणि त्याच्याबरोबर झिंक अ, फवारणी केली होती.
हम्म. हम्म. त्याची फवारणी केली, त्याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
हं. एक नंबर रिझल्ट आहे.
मग त्याच्यामुळे तुमच्या कांदा पिकाला म्हणजे पीळ पडलाच नाही रोपाला.
हा. हं. हा, पीळ बीळ नाही पडला अजिबात.
ओके, त्यानंतर आपण जे आपण वाफ्यामध्ये तुम्ही लावलेली कांदे, खतांचं नियोजन कसं केलं होतं?
हं. खतांचा आपण त्याला खालून बारा एकसष्ट सोडलं होतं द दमन कंपनीचं.
कितव्या दिवशी कांदा लावल्यानंतर?
ते दमन कंपनीचं काहीतरी वीस बावीसाव्या ते पंचवीसाव्या दिवशी.
पंचवीसाव्या दिवशी दमन कंपनीचा आपण बारा एकसष्ट सोडलेलं.
हं. हं. सोडलेलं.
ओके, त्याच्यासोबत अजून काय?
आणि अ, त्याच्यासोबत दमत्ती सोडली होती.
दमन टी.
हं.
ओके, आपण कांद्याचं रोप लागण केल्यानंतर मग तुमचं खताचं व्यवस्थापन कसं होतं?
हं.
पहिला डोस कोणता टाकला आपण?
पहिला डोसा आपण चोवीस चोवीस मायक्रोरायझा दिलं होतं.
हम्म. ओके, आणि त्यानंतर दुसरा डोस किती दिवसांनी टाकला?
हं. दुसरा डोस अ, आंबवणी दिल्याच्या नंतर म्हणजे कमीत कमी वीस ते पंचवीस दिवसांनी आपण अं, अं, दहा सव्वीस सव्वीस दिलं होतं.
हम्म. दहा सव्वीस सव्वीस.
हम्म.
ओके. तर तुम्ही कांदा रोप लागण केल्यानंतर आपली पहिली फवारणी कोणती झाली साधारण?
हम्म. पहिली फवारणी रेडोमिल आणि कराटे.
हो, कराट्याची घेतली.
हम्म.
त्याच्यानंतर दुसरी फवारणी किती दिवसांनी घेतली?
दुसरी फवारणी बारा तेरा दिवसांनी.
बारा तेरा दिवसांनी. ओके. आता आपण पाहतोय सर, पावसाळी व्हरायटीला शक्यतो पावसाचा जास्त फटका बसतो, तर तुमच्या एरियामध्ये सुद्धा पाऊस भरपूर प्रमाणात झाला असेल.
हम्म. हम्म.
काही ठिकाणी तर आठ आठ दिवस पाऊस उघडत नव्हता.
हम्म.
अशा परिस्थितीत तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केलं आपल्या कांद्याचं?
आठ आठ दिवस पाऊस आपल्याकडं उघडत नव्हता.
हा,
पाणी होते तीन तीन दिवस वावरामध्ये फुल, पूर्ण पाणी.
पूर्ण पाणी असायचं. तुम्हाला हे कांद्याचं विक्रमी उत्पादन तुम्ही घेतले, त्यासाठी तुम्हाला कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभले?
हम्म. हम्म. ओमकार ॲग्रो आणि खरमाळे साहेब मार्गदर्शन.
हम्म, यांचं मार्गदर्शन लाभलं. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आपल्या शेतकऱ्यांसाठी एक चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करता. आता हे शेतकऱ्याकडून मी संपूर्ण माहिती घेतली. त्यांनी सांगितलं की आम्हाला खरमाळे साहेबांनी कांदा रोप लागण केल्यापासून तर कांद्याची फुगवण काढणीपर्यंत त्यांनी संपूर्ण मार्गदर्शन केलं.
अच्छा. बरोबर.
तर मी तुम्हाला थोडक्यात विचारतो, तुम्ही सुरुवातीपासून तुमचं शेड्यूल कसं होतं, एक थोडक्यात आम्हा आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही माहिती द्या.
सर, या वातावरणाच्या बदलामुळं असं शेड्यूल असं ठराविकपणे ठेवता येत नाही.
हम्म.
एक अंदाज अ, वर्तवता येतो.
ओके.
याच्यामध्ये कसं तुमचं रोपवाटिका जर चांगली असेल तर शंभर टक्के तुमचं येणारं उत्पादन, येणारी पिढी ही चांगलीच असते.
हम्म. ओके.
याच्यामध्ये आपण त्यांना मार्गदर्शन केलं होतं रोपवाटिकेपासून.
हम्म.
तर अ, रोपवाटिका जगवणं सोपं नसतं साहेब.
बरोबर.
कारण काय होतं, पावसाळी हंगामामध्ये भरपूर प्रमाणात भरपूर अ, अटीतटीच्या सामन्यांना सामोरे जावं लागतं. यामध्ये पाऊस, त्यानंतर तीन तीन चार चार दिवस पाऊस, रोपवाटिकेमध्ये गुडघाभर पाणी साचणे, त्यावेळेस क- केलं जाणारं नियोजन, त्यामध्ये येणाऱ्या औषधांचे इफेक्ट हे अ, किंवा कुठलं औषध किती दिवसापर्यंत लागू पडेल आणि त्याचा ते अ, झाडावरती काही दुष्परिणाम तर होणार नाही ना, अशा पद्धतीत आपण रोपवाटिकेचं नियोजन केलं होतं.
हम्म. पाणी साचतं. हम्म.
तर अ, मी माझा परिचय सांगतो.
हम्म.
माझा परिचय मयूर खरमाळे, मी अ, दमन कंपनी प्रतिनिधी, अ, जुन्नर तालुका.
Okay sir.
तर सर, आपण यामध्ये काय केलं होतं, रोपवाटिकेमध्ये स्टार्टिंगलाच अ, यांना अं, ज्यावेळेस रोप थोडंसं मोठं झालं त्यावेळेस ट्रायकोसोडो आणि सेलिओ याचं अ, पाण्यामधून दिलं होतं सोडण्यासाठी.
हम्म.
त्यानंतर पिळाची समस्या जाणवण्या जाणवायला लागली होती. त्यावेळेस केमिकलमध्ये आपलं दमन कंपनीचं ॲस्कोबास म्हणून एक औषध येतं. तर ॲस्कोबास अ, वीस लिटर पंपाला पंधरा मिली, त्यासोबत झिंक दिलं होतं.
हम्म.
पिळाची समस्या टोटली थांबून गेली होती. बाकी थ्रिप्सचा वगैरे जास्त प्रादुर्भाव राहत नाही त्यावेळेस, तरी पण एक किरोक्रॉन वगैरे अ, वरच्या वर स्प्रे काढून दिले होते. त्यानंतर रोपवाटिकेमध्येच आपण त्यांना दांडा वगैरे होण्यासाठी बारा एकसष्ट दिलं होतं खालून सोडायला.
हम्म.
त्यानंतर मुळांची वाढ वगैरे चांगली व्हावी याकरता दममट्टी आणि गुळ हे प्रॉडक्ट दिलं होतं दमनचं सोडण्यासाठी.
हम्म. ओके.
रोपवाटिका सशक्त झाली होती.
ओके.
ओके. त्यानंतर लागवडीचा पिरियड, लागवडीच्या अ, रोपाचंच अजून एक सांगायचं झालं तर तर त्यावेळेस पाऊस पण भरपूर होता आणि थोडंसं निचऱ्याचं रान असल्यामुळं जास्त काही प्रॉ प्रॉब्लेम आले नाहीत रोपाला.
पाण्याचा प्रॉब्लेम.
आणि आठ एकरमध्ये आठ किलोमध्ये पण अडीच एकरची लागवड झाली.
भरपूर अं, कांदा लागला.
हो. आणि अ, हीच परिस्थिती जर बाकीच्या ठिकाणी पाहिली तर त्या आठ किलोमध्ये अर्धा एकरही काहींची लागवड झालेली नाही आणि त्यांना परत बियाणं सुद्धा मिळालं नाही.
बियाणे भेटले नाही, बरोबर. ते शॉर्टेज झालं बियाण्याचं पण.
हो.
त्यानंतरच मग आपण पाहतोय कांद्याला आता मागच्या काही दिवसांमध्ये चांगला बाजारभाव होता, अजूनही चांगला आहे.
हो, हो. हो.
तर अं, साधारणतः यांना किती आपल्याला अडीच एकरामध्ये किती उत्पादन मिळालं?
सर, अ, उत्पादनाच्या आधी मी सांगू इच्छितो, अ, ज्या आधीच्या बाबी असतात उत्पादन घेण्याच्या आधी, उत्पादन घेण्याच्या आधीच्या बाबी काय राहतात, यांनी व्यवस्थापन कसं केलं, तर यांच्या व्यवस्थापनामध्ये मी अ, वेळोवेळी व्हिजिट करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आपले डीलर आहेत दमनचेच, ओमकार ॲग्रो ट्रेडर्स म्हणून, अ, ज्यांचं आळ्यामध्ये दुकान आहे, अ, मोहन शेठ घोरपडे यांचंही मोलाचं मार्गदर्शन होतं.
हम्म. हो. ओके. हम्म.
तर यांचा काही सल्ला, माझं काही नॉलेज याच्यानी ह्या संतवाडीमध्ये भरपूर असे प्लॉट आहेत जे आम्ही ह्या वर्षी चांगल्या पद्धतीने टिकवलेत.
हा, हा. हम्म.
त्यामध्ये यांचा एक प्लॉट होता ज्यामध्ये आम्हाला अडीच एकरामध्ये साधारणपणे स- आम्ही अंदाज धरला होता पाचशे पिशवीचा.
हम्म.
अडीच एकरामध्ये आम्हाला का हो, अ,
पाचशे.
हा, पाचशे
पा- पाचशे पिशवीचं अपेक्षित उत्पादन होतं, आम्हाला ते सहाशे पिशवी गेलं, अपेक्षेपेक्षा जास्त गेलं.
हम्म. अपेक्षेपेक्षा जास्त मिळाले. नाही.
दोन का पिशव्या कमी फक्त सहाशेला.
हा हा सहाशे एक चांगल्या पद्धतीने विक्रमी उत्पादन मानता येईल.
सहाशेला दोन पिशव्या कमी आहेत. हो, विक्रमी विक्रमी उत्पादन.
आता हे काढण्यासाठी तुमचं नियोजन कसं होतं सर?
अ, सर यामध्ये काय झालं, लावगडीनंतर अ, तणनाशक वगैरे मारून झालं. तणनाशकामध्येच आम्ही त्यांना सेलिओचं पुन्हा एकदा स्प्रे दिला होता.
हम्म.
तणनाशकामध्ये सेलिओ मारल्याच्या नंतर होतं काय का बऱ्यापैकी अ, तणनाशकाचा झटका बसतो.
हा.
अजिबातही कांद्याला ट्रेस वगैरे बसत नाही, काही नाही. सेलिओ तणनाशक बरोबर एक ग्रॅमने वापरा, अजिबातही झटका बसत नाही, काय नाही.
हम्म.
आई जैशी ती पात्राती.
म्हणजे पूर्णपणे काय अशी पात कर्जली जात नाही,
हा,
नाही नाही, काय
काही काहीच नाही होत.
कर्जळी जात नाही, काहीच नाही,
काहीच काहीच होत नाही.
हो.
तो प्रॉब्लेम येत नाही. शेतकरी स्वतः येतो.
हा, नाही त्यांना रिझल्ट आलाय ते म्हणून सांगतायत.
हो, रिझल्ट आले.
हो.
अ, यानंतर अ, आम्ही त्यांना अ, पहिल्यांदा स्टार्टिंगला आंबवण्यावरती दमनचं बारा एकसष्ट दिलं होतं, अ, जे नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये येतं.
हम्म. हो.
आठशे ग्रॅम एकरी बारा एकसष्ट दिलं. त्यांनी पोगर वगैरे थोडेसे चांगले झाले आणि अ, चांगले
थोडेसे नाही, चांगले झाले.
हा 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 चांगली झाली.
चांगले झाले, पोगर वगैरे चांगले झाली, पत्ती वगैरे चांगली झाली. त्यानंतर त्यांना अ, दमनचंच अ, दमट्टी म्हणून जे प्रोडक्ट आहे, एकरी दोन किलो दमट्टी आणि गूळ दोन दिवस भिजत ठेवून पाण्यातून दिलं होतं.
हम्म.
तर अ, दमट्टीचं कार्य असं आहे का दिलेल्या खतांचा अपटेक वगैरे चांगले करते. दुसरी गोष्ट, पाऊस किती जरी असला कोल्ड ट्रेस वगैरे येऊन देत नाही किंवा एक्सेस वॉटर असेल तरी काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म.
कांद्याची वाढ भरपूर अ, मस्तपैकी होते.
जे दिलेलं न्यूट्रिशन अपटेक केलं जातं.
अपटेक येत.
हो, हे आम्ही दिलं होतं एक डोस टाकल्याच्या नंतर, पहिला डो पहिला डोस टाकल्याच्या नंतर.
हम्म. पहिला डोस टाकला. हम्म. साधारणतः किती दिवसांनी म्हणजे कांदा लागण केले?
हे साधारणपणे एक महिन्याच्या दरम्यान दिलं,
एक महिन्याच्या
एक महिन्यात.
एक महिन्या एक महिन्याच्या दरम्यान दिलं होतं.
एक हा एक महिन्याच्या आसपास.
मग त्याच्या एक महिन्यानंतरच कसं नियोजन होतं आपलं?
एक महिन्याच्या नंतरचं नियोजन आमचं रेग्युलर म्हणजे बुरशीनाशक बुरशीनाशक कीटकनाशक घेत होतो.
हम्म. हम्म.
त्यामध्ये एकदा सेलिओ वापरलं होतं. हा, सेलिओ वापरलं होतं पुन्हा स्प्रेमध्ये पुन्हा एकदा.
सेलिओ सेलिओ
चले.
डी एस डब्ल्यू वापरलं होतं तुमचं दमनचं डी एस डब्ल्यू.
हा, सेलिओ वापरलं होतं, डी एस डब्ल्यू वापरलं होतं.
हम्म.
यांनी काय फरक जाणवतो तुम्हाला?
भरपूर मोठा फरक आहे.
हा ना.
हा. इतर कंपन्यांचं म्हणजे कम्पॅरिझन
हा, कंपन्यांच्या वापरलं होतं इतर कंपन्यांचं पण.
हम्म.
लास्ट लास्टला पुढं एक दोन फवारण्या काढल्या होत्या, एक लुणाची काढली होती.
हम्म.
फवारणी घेतली होती.
हम्म.
त्यानंतर एक स्ट्रोकमध्ये म्हणजे साधारणपणे पावणे दोन महिन्याचे कांदे झाले त्यावेळेस आपण यांना झिरो बावन्न चौतीस दिलं होतं खालून सोडायला.
हम्म. ओके.
आठशे ग्रॅम एकरीच दिलं होतं. झिरो बावन्न चौतीसने गाठ वगैरे चांगली धरायला सुरुवात झाली आणि स्वतःहून चार दिवसांनी फोन करून सांगितलं, साहेब गाठ एक नंबर झाली.
हम्म. अरे वा. हा, हा.
मेन म्हणजे कांद्यामध्ये गाठ होणं खूप गरजेचं आहे आणि
बरोबर
पहिली गाठ पकडणंच महत्वाचं.
गाठ पकडणंच महत्वाचं.
बरोबर. त्यानंतरच
हा,
हा, तेच साईज होणार.
मग साईज वगैरे बाकीचे.
चार दिवसांनी फोन करून सांगितलं, साहेब गाठ एक नंबर झाली, एक विजिट मारा आता.
हा. <laughs>
हा,
तिथून पुढं कांदा करा सुधारायला सुरुवात झाला आणि तिथून पुढं कांद्याला वेगळं वळण भेटलं.
ओके.
मग वेगळं वळण भेटल्याच्या नंतर आठशे ग्रॅम झिरो बावन्न चौतीस सोडलं. त्यानंतर झिरो बावन्न चौतीस ओकेओचा स्प्रे काढला.
हम्म.
त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळात सेलिओ डी एस डब्ल्यू हे प्रॉडक्ट चांगल्या पद्धतीत वापरले गेले. दमन प्लस वापरलं गेलं,
हम्म. म्हणजे फुगवणीच्या काळात आपले झिरो बावन्न चौतीस.
झिरो बावन्न चौतीस ओके वापरलं गेलं.
ओके.
ज झिरो बावन्न चौतीस एक कंपनीचं प्रमाण आहे दोनशे ग्रॅम एकरी, पण आम्ही उत्पादनाच्या दृष्टीने शंभर ग्रॅमच पाच पंपाला वापरलं होतं.
दोनशे. हम्म.
पंप किती हो तिकडे.
ओके. हा हा.
आणि ओकेचं प्रमाण एक ग्रॅम दहा लिटर पाण्याला ते प्रमाणानुसारच वापरलं होतं असं.
ओके. म्हणजे असं संपूर्ण तुमचं मार्गदर्शन आपल्या शेतकऱ्यांना लाभलं.
हो हो. यामध्ये आमचं मोलाचं मार्गदर्शन म्हणजे ओमकार ॲग्रो ट्रेडर्सचे मालक मोहन शेठ घोरपडे यांचंही खूप मार्गदर्शन आहे यामध्ये.
घोरपडे सर. हा. हम्म.
यांचं हो
नाही, त्यांचं कंटिन्यू आपण पाहतो, शेतकरी सांगतात का त्यांचं व्हिजिट असायच्या कंटिन्यू त्यानंतर.
हो, कंटिन्युअस कंटिन्युअस विजिट करतात ते.
ओके. हम्म.
प्लॉट पाहतात, कोणाच्या प्लॉटला टाळाटाळ करत नाहीत. कधी काळी जर समजा मी लेट झालो किंवा यायला जमत नाही त्यावेळेस ते स्वतःहून येतात,
हम्म.
स्वतःहून येतात, विजिट करून जातात.
विजिट करून जातात. हो
त्यानुसार मार्गदर्शन करतात.
हो, मार्गदर्शन त्या पद्धतीत करतात.
मार्गदर्शन.
नमस्कार सर, आपलं कृषी विथ ऋषी या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो.
नमस्कार. धन्यवाद.
ओके. तर आपण पाहता की शेतकऱ्यांनी सांगितलं की आपले ओंकार ॲग्रो ट्रेडर्स तुमच्या मार्फत त्यांना मार्गदर्शन कांदा पिकासाठी लाभलं.
हो.
तर आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकता सर, जे कांदा उत्पादक शेतकरी?
कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मी एवढं सांगेल की योग्य वेळी योग्य फवारणी महत्त्वाची असते. एखादी फवारणी चुकली तर पिकाचं होणारं नुकसान हे फार मोठं असतं. योग्य वेळी योग्य कीटकनाशक, बुरशीनाशक जाणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याचा योग्य अभ्यास असणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यामुळे अ, पिकं चांगली राहतात, निरोगी येतात आणि उत्पादनात वाढ होते.
वाढ होते. आभार व्यक्त करतो, कारण आपल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही शेताच्या बांधावरती येऊन चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करताय आणि त्यांना एक विक्रमी उत्पादन काढण्यासाठी प्रोत्साहित करताय आणि संपूर्ण मार्गदर्शन करताय, त्याबद्दल धन्यवाद सर.
कांदा या पिकाव्यतिरिक्त शेतकऱ्यांनी इतरही पिकांकडे वळणं थोडंसं गरजेचं आहे. कांदाचं कसं सीझनेबल असतं, ठराविक काळात भाव मिळतो, नंतर भाव पडतात.
बरोबर.
तर या व्यतिरिक्त अ, भाजीपाला पिके, फळपिके याकडे थोडंसं वळालं पाहिजे. या क्षेत्रातही माझ्या रेग्युलर व्हिजिट्स असतात आणि काकडी, वेलवर्गीय पिकं, अ, कलिंगड, खरबूज यामध्ये चांगलं उत्पन्न घेणारे शेतकरी आपल्या परिसरात आहेत.
ओके. हम्म.
त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन भेटते आपल्यामार्फत. तर शेतकऱ्यांनी इतरही पिकांचा विचार करावा आणि त्यानुसार चांगलं उत्पन्न घेऊन अ, आपली प्रगती करावी.
बरोबर. नक्कीच. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता, जर योग्य नियोजन असेल, योग्य मार्गदर्शन असेल, जे घोरपडे साहेब आहेत, त्याचप्रमाणे जे खरमाळे साहेब आहेत, यांचं आपले जे पाडेकर बंधू आहेत शेतकरी, त्यांच्यासाठी एक चांगलं मार्गदर्शन लागलं कांदा पिकासाठी. जर योग्य मार्गदर्शन असेल, योग्य नियोजन असेल आणि त्या शेतकऱ्यांनी घेतलेली मेहनत पाहू शकता, खराब वातावरण असून सुद्धा त्यांनी एक विक्रमी उत्पादन त्यांच्या शेतामध्ये घेतलेले आहे आणि जवळपास अडीच एकरामध्ये जवळपास सहाशे पिशव्या त्यांनी काढलेल्या आहे, म्हणजेच तीस टनापर्यंत उत्पादन मिळवले. आणि जर त्यांचा खर्च वजा जाता त्यांना सात ते आठ लाखाचं उत्पादन त्यांनी कांदा पिकातून ह्या वर्षी मिळवलेलं आहे. तर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.